हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी रोहिणी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आहे संडे आणि सगळं आवरून घेतलं आहे. लवकर उठतो त्याच्यामुळे बऱ्यापैकी आवरलं जातं. आणि इकडे मी या महाशयांची पण आंघोळ करून दिलेली आहे. इतकं सकाळी नाटकं करत होता की हा नको ड्रेस, तो नको, तो नको ड्रेस, हा शेवटी त्याला ना बनेनच घातला. आणि काल आहे ना एवढं जास्त ऊन होतं ना की वाटत नव्हतं की पाऊस येईल, आणि रात्री एवढा जास्त पाऊस झाला की खूप जास्त. आणि आज परत सकाळी ना एकदम कडकडीचं ऊन पडलेलं आहे. असो, तर खूप जास्त ऊन पडलं आहे आता. आणि मला आज काय करायचं आहे ते सांगते. काय पडला? तेथे पडला. त्याचं त्याला हे म्हणायचं आहे का तेथे ऊन पडलं. त्याला आहे ना अजून काही शब्द एवढे उमजत नाही. असो, तर आता आहे ना मला ही जी आमची देवारीची जागा आहे ना ती क्लीन करून घ्यायची आहे. आणि मी इथे हे सगळं का ठेवलं आहे हे आणि क्लीन का करते ती जागा, ते सगळं वगैरे मला काढून तिथे रिकामी करायची ती जागा. तर हे मी तुम्हाला माझे जे येणारे व्हिडिओज आहेत ना तर त्याच्यात सांगेलच, तर मी ते का क्लीन केलं सगळ्या गोष्टी. सो आता चला तर मग ते क्लीन करून घेते. आणि पाणी पण आलेलं आहे, तर म्हटलं आहे ना बाहेरचा ओटा वगैरे धुवून घेते, कारण रात्री पाऊस झाला ना त्याच्यामुळे खूप जास्त तिथे ना घाण वगैरे झालेली आणि झाड असल्यामुळे ते पानं वगैरे पडतात. सो म्हटलं आता ते पण क्लीन करून घेते. खूप जास्त आग्रह झाला यार.
फेक इकडं आण, फेक फेक. हम्म.
तर आता ना बाहेरचं आवरून घेतलंय आणि इकडे ना ताट तयार करून घेतलंय मी. तर इथे ना इंद्रायणी तांदळाचा भात करून घेतलेला आहे. लो काय हे निंबू आहे, कांदा आहे, लोणचं क लोणचं आहे थोडंसं. आणि इथे मी काळ्या मसाल्याची भाजी करून घेतली मिक्स कडधा मिक्स कडधान्याची. आणि ते हे ॲक्च्युली मला त्याचं नाव नाही आठवत म्हणून. याच्यामध्ये ना सगळं कडधान्य आहे, फक्त मठ आणि मुगच नाही याच्यामध्ये. सो याची भाजी केली मी. याची ना अगोदर एक शिट्टी घेतली होती आणि त्यानंतर काळ्या मसाल्यात ती बनवून घेतली. भाकरी आपली मस्तपैकी. सो आता मस्तपैकी जेवण करतो आणि त्यानंतर जे बाकीचं जे क्लिनिंग वगैरे ते पण तुमच्यासोबत मी शेअर करेलच. सो चला.
आलू कशा बसलाय का जेवायला? आरू कशा बसलाय? अरे वा, गुड बॉय. हा चम्मच कुठला घेतला? त्याला मी त्याला दुसरा स्टीलचा दिलाय, तरी पण त्याने त्याचा तो फेवरेट चम्मच आहे तोच घेतला स्पून. हो हो, खा खा. जेवण वगैरे झाले आणि बाकीचं पण आमचं जे जेवणाचं वगैरे भांडे होते ते आवरून घेतले. आणि आता आहे ना जे देवारा साईडचा एरिया आहे ना तो आवरून घेते. तर सगळ्यात पहिले ना तिथे जो सामान ठेवला होता ना तो सगळा बाहेर काढून घेते. आणि हे जे ड्रम आहे ना यांच्यामध्ये ना मी धान्य ठेवलेलं असतं. तर अशा ड्रममध्ये जर धान्य ठेवलं ना तर अजिबात खराब होत नाही. आता माझे तरी नाही होत, एवढे दिवस झाले मी ठेवते. आणि त्याच्यामध्ये ना फक्त धान्य भरलं का लगेच आहे ना ही अशी ग्रीन पाऊच येतं एक धान्यामध्ये ठेवायचं, तर त्याच्याने ना कीड वगैरे लावत लागत नाही आणि तेच मी ठेवते. आणि ही ट्रिक आहे ना मला आमच्या सिन्नरच्या मावशींनीच सांगितली होती. आणि त्या ड्रममध्ये ना आता थोडंच धान्य होतं म्हणून मी ना एका पातेल्यात काढून घेते. पण आता माझ्याजवळ पातेलं नव्हतं म्हणून ना कुकरच मोठा होता म्हणून त्याच्यातच काढून घेते. आणि थोडेच होते, एक तीन चार किलोचे गहू असतील एवढेच होते. आणि हे ना ड्रम आता मी घासून घेते. आणि बाहेर पण चांगलं कडकडीचं ऊन पडलंय, म्हणजे कसं धुवून वाळवले ना छान तर धान्य आणल्यानंतर आहे ना लगेच टाकायला बरं पडतं. तर ड्रम आहे ना उन्हात वरती सुकण्यासाठी ठेवून आले. आणि आता जो किचन ओटा आहे ना तो घासून घेते. तर गॅस आहे ना मी अगोदरच घासलेला होता, तर फक्त आता किचन ओटा घासून घेते, कारण ते ड्रम वगैरे घासले त्याच्यामुळे थोडं घाण झाला होता म्हणून.
आता आहे ना जे किचन ओटाच्या साईडच्या कडप्पा असतात ना त्या घासून घेते. आणि कधीही कसं होतं आपण किचन ओटा वगैरे घासून घेतो पण यांच्याकडे ना सहसा लक्ष जात नाही, म्हणून त्या पण आता क्लीन करून घेते. जो साईडचा कडप्पा होता ना तो मी घासून घेतला, धुवून घेतला. पण मग ही जी समोरची फरशी होती ना जी मी आता पुसते, तिथं हे जे समोर आहे ना एक इलेक्ट्रिक असं बोर्ड काढलेला आहे, अ, याचा लाईट लावण्याचा, त्याच्यामुळे मी काही तिकडे पाणी मारलं नाही आणि जे ओला फडका केला आणि तिकडे व्यवस्थित आता जे डाग वगैरे आहे ते पुसून घेते. आता आहे ना मी सगळं व्यवस्थित क्लीन करून घेतलेलं आहे आणि परत एकदा आहे ना ओला फडका करते आणि जो कडप्पा वगैरे आहे ते सगळं ना एकदा पुसून काढते. आता आहे ना मस्तपैकी संध्याकाळ झाली, पाच वाजलेत, बाहेर पूर्ण पावसाचं वातावरण झालंय. आणि इकडे ना मी आता माझ्यासाठी दूध ठेवलंय, आरुच्या पप्पांसाठी चहा ठेवून दिलाय. आणि दुपारी ना आम्ही मस्तपैकी एक पिक्चर पाहिला, आरू पण झोपलेला होता, मस्त शांतता होती घरात खूप जास्त, म्हणून एक पिक्चर पाहिला, खूप मस्त होता आणि ॲडव्हेंचरचा होता, the mummy म्हणून. आणि मला ना ॲडव्हेंचरचे पिक्चर खूप जास्त आवडतात, खूप मस्त होता. आणि बाहेर ना खूप जास्त पावसाचं वातावरण आहे, त्याच्यामुळे आता ना मी वरती जाऊन आहे ना ड्रम घेऊन येते. आणि दुपारी बऱ्यापैकी ऊन होतं त्याच्यामुळे वाळले असतील आणि आता ते घेऊन येते, नाहीतर पावसाने सगळे ओले व्हायचे. तर वरती काही गेली नाही मी, कारण आमच्या ताई नव्हत्या, त्याच्यामुळे म्हटलं वाळलेले कपडे होते तेच काढून आणले आणि आता घडी घालते, त्याच्यामुळे ते आल्यावरच जाईल आता वरती टाके घेण्यासाठी. आणि ऊन बऱ्यापैकी होतं त्याच्यामुळे सगळेच कपडे वाळले आज, बऱ्या बऱ्यापैकी म्हणजे खूप कडकडीचं ऊन पडलं होतं दुपारी.
बाय आरू.
भजे करशील ना मग?
हो भजे करते ना.
अरे बटन
आरू अरे ती गाडी ठेवून दे ना घरी, दाखव.
बूम ठेवून दे, मम्माकडे देऊन दे, बूम देऊन दे.
नाही तो लय विचार करेल.
हां, इथे ठेवून दे मम्मा, आम्ही येतो.
बरं झालं दिली घुम. तर आता आहे ना आरूच्या पप्पांनी ना दूध आणून दिलेलं आहे मला, मी इकडे तापवण्यासाठी ठेवलंय आणि ते ना आरूला बाहेर खेळवत आहे जरा वेळ. पाऊस पण नाही आहे आणि वातावरण झालं होतं पण पाऊस काय अजून आलेला नाही आहे. तर इच्छा होती भजे खाण्याची आणि दुपारची भाजी उरलेली, त्याच्यामुळे आरूचे पप्पा म्हटले त्याच्यावर होऊन जाईल आपलं आणि फक्त तू थोडेसे भजे कर असं. तर म्हटलं आता तेच कांदे भजे करण्याचं प्लॅनिंग आहे. सो चला तर मग कसे बनवते हे तुमच्यासोबत शेअर करते.
भजे बनवण्यासाठी ना मी असा उभा कांदा कट करून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये हळद मीठ टाकून आहे ना त्याला असंच जरा वेळ पाच मिनटं ठेवलं होतं, म्हणजे छान त्याला पाणी सुटेल आणि त्याच्यातच आपल्याला भजे बनवायचे. याच्यावरती वरून आपल्याला पाणी अजिबात ॲड करायचं नाही आहे. आणि याच्यामध्ये टाकण्यासाठी ना मी एक वाटण तयार करून घेतलेलं आहे. हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर हे ना मी मिक्सरला असं दळून घेतलं आहे, ते पण टाकलं आहे याच्यामध्ये. तर याच्यामध्ये टाकते एक चमचा तांदळाचं पीठ आणि याच्यामध्ये ना आता एक एक दोन दोन चमचे आपल्याला जसं लागेल त्या पद्धतीने डाळीचं पीठ टाकत जायचं आहे आणि छान भजींचं मळून घ्यायचं आहे.
तर आता ना मी छान असं भज्यांचं मळून घेतलंय आणि तेल पण इकडे तापून घेतलं ना, आता भजे काढते. आणि इकडे ना मी आरूसाठी थोडा भात लावलेला आहे कारण भात संपलेला होता थोडा, तर भजे काढून घेते. आरू काय चाललंय काय? आता आहे ना आमची जेवणं वगैरे झाली आणि भजे खूप मस्त झाले होते. तर आता ना मला माझं स्किन केअर करायचं आहे आणि हा व्हिडिओ कुठल्याही प्रमोशनचा नाही आहे, अगोदरच क्लिअर करते. तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं याच्याविषयी, पोर्स पोर्स जे असतात स्किनवर आपले त्याच्याविषयीच आहे हे. सो आता याला ओपन करते आणि मी अगोदर पाहिलं होतं पण तुम्हाला ओपन करून दाखवते. आणि याची पॅकेजिंग तर बघा किती मस्त आहे. आणि याच्यामध्ये ना एक पॉम्पलेट दिलेलं आहे की कसं काय यूज करायचं. आणि ही बॉटल बघा किती मस्त आहे, एकदम छोटूशी बॉटल आहे. सो आता मी हे यूज करते आणि हे ना आणि हे ना मला आठवड्यातनं एकदाच यूज करायला सांगितलेलं आहे. आणि याचे ना दोन ते तीन ड्रॉप घ्यायचे आणि जस्ट आपल्या पूर्ण फेसवर लावायचं आहे. सो आता तेच करते. काचीचं आहे हे, आरूपासनं सांभाळावं लागेल लई. सो येस, आणि याला ना आपल्या फेसवर अशा पद्धतीने हे करायचं आहे. एक ड्रॉप इकडे एक पडलं आहे, इकडे ओके. आता गळायच्या अगोदर लावून घेते आणि इथे एक.
मी हे मस्तपैकी लावून घेतलं आहे आणि पूर्ण स्किनमध्ये ना ते आतपर्यंत गेलं आहे, अजिबात असं बाहेर दिसत नाही काही. मस्त आहे. आता याला एक तास ठेवायचं आहे आणि आता वाजलेले आहेत नऊ, म्हणजे याला आता दहा वाजेपर्यंत मी ठेवते एक तास आणि त्यानंतर लगेच फेस वॉश करून घेईल. सो चला तर मग आता माझं स्किन केअर तर झालेलं आहे आणि आजचा ब्लॉग पण आपण इथेच एंड करूया. भेटूया अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत take care and bye bye.